आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. आका इतना करोड लेकर तू कहा जाएगा, असा प्रश्न भाजप आमदार सुरेश धस यांनी उपस्थित केलाय. पैठण इथं संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात विविध मागण्यांसाठी आयोजित मोर्चात ते बोलत होते. पाच हजार कोटी रुपयांची प्रॉपर्टी असली तरी ती मेल्यानंतर साडेतीन फुटच जागा मिळते आणि गरिबांना देखील तेवढीच जागा मिळते, मग एवढी कमवायची आवश्यकता काय? हा प्रश्न पैसा कुठे घेऊन जायचा होता, असा प्रश्न धस यांनी उपस्थित केलाय. वाल्मिक कराड यांची केवळ पुण्यातील प्रॉपर्टी शंभर कोटींच्या पुढे जातीये, त्यामुळे ईडीच्या माध्यमातून त्यांची चौकशी करण्यासाठी एवढे पुरावे पुरेसे असल्याचं धस यांनी म्हटलंय. विविध गावात त्यांची प्रॉपर्टी ही दीड हजार कोटींच्या वर जाण्याची शक्यता असल्याचं धस यांनी म्हटलंय. त्यामुळे या प्रकरणात ईडीच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे आणि या प्रकरणात मोक्का लागला पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. या प्रकरणातील खऱ्या मास्टर माइंडला अजून तीनशे दोन प्रकरण लागलेलं नाही आणि यामध्ये आकाला तीनशे दोन मध्ये घेतलं तर आणि आकाचा आका यात हात असेल तर ते देखील त्यात जाऊ शकतात असं देखील धस यांनी म्हटलंय.